वैजापूर गंगापूर तालुक्याचे सध्याचे उपजिल्हाधिकारी डॉक्टर अरुण गरड हे सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्याचे कार्य सदैव करत असून अशा सेवा तत्पर अधिकाऱ्याची बदली होऊ नये याकरिता सुरू असलेले आमरण उपोषणस्थळी पोहोचून वैजापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बाळासाहेब मच्छिंद्र जानराव यांच्या उपोषणात जाहीर पाठिंबा देण्यात येत असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष मंजारी धोंडीराम गाडे यांनी उपोषणकर्त्यांना आश्वासित केले.
वैजापूर गंगापूर तालुक्याचे सध्याचे S D M doctor Jarad साहेब एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून आणि एक दबंग अधिकारी म्हणून ओळखले जात होते. आणि गेल्या दोन दिवसापूर्वी शासनातल्या काही राजकीय पुढाऱ्यांना का जराड साहेब सर्वसामान्याचे काम करत होते आणि सर्वसामान्य माणूस त्यांच्यापर्यंत आला तरी त्याचं काम होत होतं होत होतं आणि तो माणूस राजकीय पुढाऱ्याच्या दारात जात नव्हता, जाऊ दिला जात नव्हता. त्याचा राग मनात बाळगून जराड साहेबावर बदलीची कारवाई करण्याचा सूड काही सत्ताधारी मंडळींना केला आणि एक चांगला अधिकारी आपल्या तालुक्यात काम करत असताना त्या अधिकाऱ्याला काम करू दिलं जात नाही, ही एक सर्वसामान्य जनतेसाठी शोकांतिका आहे व असा अधिकारी आपल्या तालुक्यात कार्यरत राहिला पाहिजे. यासाठी आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र बाळासाहेब मच्छिंद्र जानराव हे कालपासून आमरण उपोषण करत आहे. अन्नत्याग उप अन्नत्याग उपोषण. मी वैजापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं बाळासाहेब जानराव यांना जाहीर असा पाठिंबा देतो आणि आमच्या पक्षाच्या वतीनं त्यांना काय पाहिजे ते आम्ही सर्व सहकार्य करण्यास तयार आहोत आणि तुमच्याबरोबर आम्ही आहोत एवढी ग्वाही देतो. आणि अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला आपण त्यांची बदली रद्द व्हावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू. आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही प्रयत्न करू असे आपणास आव्हान देत आश्वासन देतो आणि थांबतो.